शेतकरी मित्रांनो, कापसाची लागवड करत असताना आपल्याला कशा पद्धतीनं लागवड करायची आहे व त्याचा वाण आपल्याला कसा निवडायचा आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, जे जो आपले जुने सबस्क्रायबर आहेत त्यांना माहीत आहे की आपण वेगवेगळ्या पद्धतीनं कापूस घन लागवड असेल किंवा या ठिकाणी दादालाड पॅटर्न असेल, अशा पद्धतीनं कापसाची विविध प्रयोग आपण मागच्या चार ते पाच वर्षामध्ये करत आलेलो आहोत. तर शेतकरी मित्रांनो, यावर्षी ज्या शेतकऱ्यांना घन लागवड करायची आहे त्यांच्यासाठी एक खास आपला अनुभव आपण या श या ठिकाणी शेअर करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आपण यावर्षी कापसाची घन लागवड करत असताना अंतर जे आहे ते अंतर थोडं वाढवून घेणार आहोत. याचं जे कारण आहे त्याच्यामध्ये आपल्याला आपण सांगितल्याप्रमाणे मागील काही वर्षामध्ये आपण हवामानाचा अंदाज बघून या ठिकाणी कापसाचा जो कालावधी आहे तो कालावधीनुसार कापसाचे अंतर हे निवडत असतो. तर यावर्षी पाऊस हा बहुतांश या ठिकाणी हवामान तज्ज्ञाचा अंदाज असेल, भारतीय हवामानशास्त्रज्ञाचा या ठिकाणी जो अंदाज आलेला आहे त्यानुसार पावसाचं जे प्रमाण आहे ते चांगलं आहे व पाऊस हा योग्य वेळीच या ठिकाणी आपल्या भागामध्ये येण्याची शक्यता आहे. त्यामुळं कापसाचा जो कालावधी आहे तो अतिशय चांगल्या प्रकारे कापसाला मिळत असल्यामुळं आणि त्याची कायिक वाढ देखील बऱ्यापैकी आपल्याला जर योग्य वेळी जर लागवड केली तर कायिक वाढ देखील चांगल्या प्रकारे होत असते. त्यामुळं यावर्षी आपण अंतर घेत असताना ज्या ठिकाणी आपण तीन बाय एक असं अंतर घेत होतो त्या ठिकाणी आपण साडेतीन ते चार फूट अंतर हे यावर्षी घेणार आहोत. आणि ज्या जमिनीवर आपल्याला जी मध्यम काळीची जमीन असेल किंवा हलकी जमीन असेल त्या त्या जमिनीनुसार त्या त्या जमिनीच्या प्रकारानुसार आपल्याला त्या ठिकाणी कापसाचं अंतर निवडायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण हलक्या जमिनीवर मागच्या वर्षामध्ये तीन बाय एक हे अंतर घेतलेलं होतं आणि त्यामध्ये आपण गळफांदी असेल, शेंडा खुडणी असेल किंवा विद्यापीठाच्या नियोजनानुसार आपण त्या ठिकाणी वाढरोधकाचा वापर देखील केलेला होता एका प्लॉटमध्ये, त्याचे देखील तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघू शकता. तर यावर्षी आपण या ठिकाणी अंतर थोडं वाढवत आहोत आणि त्याच्यामध्ये नियोजन करत असताना आपण हलक्या जमिनीमध्ये अंतर हे चांगल्या जमिनीच्या तुलनेत हे कमी घेणार आहोत. म्हणजे हलकी जी जमीन असते त्याच्यामध्ये आपल्याला अंतर कमी घ्यायचं आहे आणि चांगली जमीन जमीन आहे त्याच्यामध्ये वाढ ही भरपूर होत असते, त्याच्यामध्ये आपल्याला खतांचा अपटेक देखील बऱ्यापैकी होत असतो, त्यामुळं आपण त्या ठिकाणी अंतर देखील थोडं जास्त घेणार आहोत. तर आपल्याला योग्य पद्धतीनं लागवड करायची आहे आणि लागवड करत असताना आपल्याला जो कालावधी निवडायचा आहे तो शक्यतो एक जूनच्या पुढंच आपल्याला त्या ठिकाणी लागवड करायची आहे. कारण की त्या ठिकाणी आपण जर मेमध्ये लागवड केली तर निश्चितच त्याची वेचणी ही आपली ऑक्टोबरमध्येच येणार आहे आणि ऑक्टोबरमध्येच आल्यामुळे या ठिकाणी आपलं हे पावसामुळे नुकसान देखील होऊ शकतं. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला हलक्या जमिनीवर तीन बाय एक, साडेतीन बाय एक अशा पद्धतीने अंतर घ्यायचं आहे आणि जर काही वाढ ही त्या जमिनीवर जास्त होत असेल तर आपल्याला निश्चितच अर्धा फूट या ठिकाणी दोन ओळीमधील अंतर हे जास्त घ्यायचं आहे. दोन रोपामधील अंतर घेत असताना कुणीही सांगत असेल तर त्या ठिकाणी आपल्याला एक फुटाच्या कमी अंतर हे दोन रोपामध्ये घ्यायचं नाही. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी दोन रोपामधील अंतर हे एक फुटाच्या कमी आपल्याला बिलकुल घ्यायचं नाही. आत्ता या ठिकाणी आपण बघत असाल की बऱ्याचशा भागामध्ये जे बियाणांची विक्रीसाठी मार्केटिंग केली जाते त्याच्यामध्ये दोन रोपामधील अंतर हे अर्धा फुटापेक्षा कमी किंवा अर्धा फूट या ठिकाणी बरेचसे या ठिकाणी सांगत आहेत. आपल्याला या ठिकाणी आपले जे अंतर आहे ते दोन रोपामधील अंतर हे एक फूट, सव्वा फूट, दीड फूट आपण घेऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला नियोजन करत असताना तशा पद्धतीनं नियोजन करायचं आहे आणि एकरी झाडांची संख्या ही सात हजाराच्या पुढं आपली बसत असते. मध्यम जमिनीमध्ये आपण चार बाय एक अंतर घेऊ शकतो. चांगल्या जमिनीत देखील चार बाय एक आपण हे अंतर घेऊ शकतो. त्याच्यामध्ये देखील आपल्याला शेंडे खुडणे असेल, गळफांदी खुडणे असेल ते आपण या ठिकाणी करायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये वाणाची निवड करत असताना घन लागवडीमध्ये उंच वाढणारा वाण व चांगल्या बोंडाची साईज असणारा वाण आपल्याला निवड करायचा आहे. हे बघू शकता आपण मागच्या वर्षी अशा पद्धतीनं शेंडे खुडणी, गळफांदी खुडणी या ठिकाणी केलेली होती.
आपण जे वाहन निवडणार आहोत ते खरेदी केल्यानंतर आपण या ठिकाणी सांगूच, परंतु कोणत्याही वाहनाची आपल्याला मार्केटिंग किंवा जास्त खरेदी करायची आवश्यकता नाही. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण नियोजन करू शकता. आणि नवीन असाल तर निश्चितच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये टोकन यंत्रणा कापसाची लागवड करणार आहोत आणि खताचं नियोजन करत असताना खतावरचा संपूर्ण व्हिडिओ आपण या ठिकाणी देणारच आहोत. खताचे भाव हे वाढलेले आहेत आणि त्यामुळे अतिरिक्त खत न देता योग्य वेळी योग्य खत देणं आवश्यक आहे. मागील वर्षी आपण अतिशय चांगल्या प्रकारे नियोजन करून कमी खतामध्ये, कमी खर्चामध्ये आपलं या ठिकाणी उत्पादन आलेलं होतं. त्यामुळे कोणत्याही कंपनीच्या मार्केटिंगला आपण बळी न पडता चांगल्या प्रकारे माहिती घेऊनच नियोजन करायचं आहे आणि अतिरिक्त खर्च हा शेतीमधला टाळून आपला जो नफा आहे तो वाढवायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण तुरीची लागवड करत असताना आपला जो सोयाबीन तुरीचा जी लागवड पद्धत होती तिचा देखील आपण व्हिडिओ बघू शकता. बऱ्यापैकी आपल्याला ॲव्हरेज देखील त्या ठिकाणी आलेला आहे. तुरीच्या वाणाची निवड करत असताना आपण कशा पद्धतीनं वाण निवडायचा आहे जमिनीनुसार तो देखील आपण त्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. त्याची देखील लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहोत. धन्यवाद मित्रांनो.